लग्नावरून परत येताना खरबीजवळ अपघात, दोन जागीच ठार, तीन गंभीर जखमी. पुतणीचे लग्न आटपून नागपूरवरून वडसाकडे परत येताना ब्रह्मपुरी तालुक्यातील खरबी गावालगत झालेल्या भीषण अपघातात दोन जागीच ठार तर तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी पहाटे पाच वाजताच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यातील वडसा येथील पत्रकार जितेंद्र परसवाणी यांच्या परिवारातील पुतणीचे लग्न नागपूर येथे होते. लग्न आटपून परसवाणी परिवारातील दोन चा दोन चार चाकी वाहनाने नागपूरवरून वडसा आपल्या गावाकडे निघाले. दोन्ही गाड्या मागेपुढे होत्या. अपघात गाडी चालकाने नागभीड येथे डिझेल भरण्यासाठी गाडी थांबवून सोबत असलेल्या दुसऱ्या गाडीतील लोकांना पुढे जाण्यास सांगितले. दरम्यान दुसऱ्या गाडीतील नातेवाईक गाडी अजून का बरं नाही आली म्हणून त्यांनी आपली गाडी वळवून नागभीडच्या दिशेने निघाले असता त्यांना अपघात झाल्याचे दिसले. सदर अपघात ब्रह्मपुरी लगत ब्रह्मपुरी ते नागभीड रोडवरील खरबी फाट्याजवळ बुधवारी सकाळी पाच वाजताच्या सुमारास टाटा टियागो क्रमांक M H thirty three V nine one three eight आणि आयशर क्रमांक M H four zero C T zero five seven four यांचा अपघात झाला. या अपघातात जितेंद्र परसवाणी यांचे भाऊ दिलीप परसवाणी व पत्नी मेहेक परसवाणी हे दोघे जागीच ठार झाले, तर जितेंद्र परसवाणी, गौरव परसवाणी, उदय परसवाणी हे गंभीर जखमी झाले असून त्यांना ब्रह्मपुरी येथील आस्था रुग्णालयात भरती करण्यात आले. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल जिट्टावार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करीत आहेत.